आई, आज एकादश आहे, तू काय खाणार आहेस?
खिचडी.
तर खिचडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, त्यानंतर चिर चिरलेला बटाटा घेतलेला आहे, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपण गॅस चालू करून घेऊया. तर तेल आपण गरम करून घेऊयात. तर आपण बटाटा टाकून घेऊयात. मी तेल काढून घेतलेले, माझ्याकडून जास्त झालं होतं, नवीन आहे ना मी, त्याच्यामुळे थोडंसं होतं. आता आपण मिरचीची पेस्ट टाकून घेऊयात.
अर्ध टाक, अर्ध अर्ध टाकावं लागेल. हं.
आता आपण साबुदाणा टाकून घेऊयात.
हो, हो, हो.
त्यानंतर चवीनुसार मी दीड चमचा मीठ घेतलेले आणि हे एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता हे आपण घेऊयात. तर गरमागरम खिचडी आज तयार झालेली आहे. तर आपण आईला टेस्ट करायला देऊया. खाऊन बघ कशी झाली.
दुसरं.